लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा झाला आहे. त्यानंतर आता जून महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे महिलांचे लक्ष लागले आहे. दरम्यान त्यानंतर जूनच्या हप्त्याची महिला आतुरतेने वाट पाहत आहेत. तर जून महिन्याचा हप्ता कधी येणार व्हिडिओतून जाणून घेऊ. लाडकी बहीण या योजनेत जून महिन्याचा हप्ता कधी येणार याकडे महिलांचे डोळे लागले आहेत. मे महिन्याचा हप्ता महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली. त्यानंतर या महिन्याच्या अखेरपर्यंत महिलांच्या खात्यात पैसे जमा होऊ शकतात. म्हणजे एकाच महिन्यात महिलांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा होणार आहेत. मे आणि जूनचा हप्ता एकाच महिन्यात जमा केला जाणार आहे. लाडकी बहीण योजनेत महिलांच्या अर्जांची पडताळणी अजूनही सुरू आहे. अनेक महिलांना निकषाबाहेर जाऊन लाडकी बहीण योजनेचा त्यांनी लाभ घेतला आहे. यातील काही महिला सरकारी कर्मचारी आहेत, तर काही महिलांनी नमो शेतकरी योजनेचाही लाभ घेतलेला आहे. नमो शेतकरी योजनेच्या लाभार्थ्यांना फक्त पाचशे रुपये आता लाडकी बहीण योजनेतून मिळणार आहेत. याचसोबत अनेक महिलांच्या घरात चारचाकी वाहने देखील आहेत, तरीही या महिलांनी योजनेचा लाभ घेतला आहे. त्यासाठीच महिलांच्या अर्जांची पडताळणी केली जात आहे. तुम्हाला या योजनेचा मे महिन्याचा हप्ता मिळाला का? कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा.